सांगली शहरात देशी झाडेच लावली पाहिजेत या मागणीसाठी नेचर कन्झर्वेशन सोसायटीचे कार्यकर्ते गेल्या काही दिवसापासून शांततापूर्ण आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहेत महापालिकेच्या कोणत्याही कामकाजात अडथळा न आणता दररोज एक देशी झाड आयुक्तांना भेट देऊन ते देशी वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून देत आहेत मात्र या झाडांचा स्वीकार करण्यासही आयुक्त कार्यालयातील कर्मचारी तयार नसल्याने कार्यकर्त्यामध्ये नाराजी व्यक्त होते आम्ही झाड भेट देण्यासाठी त्यांच्या कार्यालयीन वेळेत जातो कोणालाही त्रास न देता आंदोलन करतो तरीसुद्धा हे झाड स्वीकारले जात नाही हे केवळ आमच्या आंदोलनाचा अवमान नाही तर देशी झाडांच्या महत्त्वाचाही अपमान आहे असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे कार्यकर्त्यांनी विदेशी झाडांचे दुष्परिणाम त्यांना लागणारे अधिक पाणी स्थानिक जैवविधतेला होणारी हानी याबाबत वारंवार समजावून सांगितले तरीही महापालिका विदेशी झाडे लावण्याच्या हट्टावर ठाम असल्याचा आरोप करण्यात आला लढाई ही पर्यावरणासाठी आहे व्यक्तीविरुद्ध नाही झाडभेट आंदोलन हा आमच्या भावना व्यक्त करण्याचा लोकशाही मार्ग आहे देशी झाडामुळेच आपल्या शहराची हवा पाणी आणि जैवविविधता सुरक्षित राहील आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर लढा अजून व्यापक होईल असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला आहे दरम्यान सांगलीसह सा इतर जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत लवकरच विविध भागातून कार्यकर्ते सांगलीत येऊन आयुक्तांना देशी झाडभेट देणार असल्याचेही जाहीर करण्यात आले हरितसंगम या उपक्रमा अंतर्गत सांगली महापालिका क्षेत्रामध्ये एक लाख झाडे लावायची आहेत असा संकल्प महापालिकेने केलेला आहे या अंतर्गत पस्तीस टक्के झाडे ही विदेशी होती म्हणून सांगलीतील पर्यावरणप्रेमींनी आंदोलन चालू केले होते या आंदोलनाचा भाग शांततामय आणि कायद्याने आयुक्त साहेबांना दररोज एक झाड भेट देणे हा होता आज सातव्या दिवशी मात्र आयुक्त साहेबांनी हे झाड स्वीकारण्यासाठी नकार दिलेला आहे तसेच अतिरिक्त आयुक्त साहेबांकडे आम्हाला पाठवून त्यांनी तिथे झाड द्यायला सांगितले परंतु तिथेही अतिरिक्त आयुक्त साहेबांनी झाड स्वीकारण्यास नकार दिलेला आहे या आंदोलनाचा एक महत्त्वाचा टप्पा असा होता की या पद्धतीने केवळ आणि केवळ देशी झाडेच सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये लावली जावीत असा किमान एक लेखी आदेश निघावा अशी आमची सगळ्यांची रास्त अपेक्षा होती मात्र ही अपेक्षा सद्यस्थितीमध्ये धुडकावून लावलेली आहे असे दिसते आहे